आणि आत्ताच एक थोड्या वेळापूर्वी माझ्याकडे एकोणतीस एक दोन हजार सव्वीस भारतीय महाबौद्ध सभेची, the Buddhist Society of India, याचं एक पत्रक अ, माझ्यापर्यंत पोचलं, अ, ज्याचं सिग्नेटरी आहेत ॲडव्होकेट एस के भंडारे, जे ट्रस्टी आणि राष्ट्रीय उपाध्यक्ष आहेत. तर ह्या सरांनी एक अ, माझ्याविषयी फार गलिच्छ, घाणेरडं असं काही लिखाण करून सोशल मीडियावर टाकलेलं आहे. फर्स्ट ऑफ ऑल, भंडारे साहेब, तुम्हाला डायरेक्टली बोलतोय मी. मी कुठेही चैत्यभूमीला पेन दिला याची वाच्यता केलेली नाही. मी तुम्हाला साडी दिली हेही कधी मी बोललेलो नाही. माझी सायकल माझी सायकल घेऊन त्या दिवस मी कॉन्स्टिट्यूशन तिथे घेऊन तिथे आशीर्वाद घ्यायला आलो होतो. पण तुम्ही जे काही माझ्याविषयी मुक्ता फळं उधळलेली आहेत, I request you की माझी जाहीर माफी मागावी किंवा डिफमेशन केससाठी तुम्ही तयार राहावं. मी तुम्हाला लीगल नोटीस पाठवत आहे, कारण तुम्ही जे काही बोललेलं आहात तुम्ही जे काही बोललेलं आहात त्याचा मी कुठेही उल्लेख केलेला नाही, कुठेच नाही. अपार्ट फ्रॉम that, तुम्ही डायरेक्ट फसवणूक हा शब्द वापरलेला आहे, which is tarnishing my my career, my business. तर तुमच्याकडून ह्या अपेक्षा नाहीत. ते लहान मुलासारखं तुम्ही खेळताय, याला आपण बचकाना खेळ बोलूया, की तुमच्यासारख्या सभ्य माणसाला असं असभ्य वर्तणूक शोभत नाही. मी रोहित पिसाळ विथ एव्हिडन्स तुम्हाला सांगतो की मी अशी कुठेही वाच्यता केली नाही. That is my property and I haven't given anyone. आणि मिस्टर भंडारे साहेब, मी काय दिलं आहे हे तुम्हाला चांगलं माहिती असायला पाहिजे किंवा मी बा मी तुम्हाला बँक ट्रान्झॅक्शन दाखवू शकतो.
जे काही तुम्ही केलेलं आहे ते खूप घाणेरडं आहे आणि तुम्हाला कुठं पोटात दुखतंय, कारण हे मागच्या वेळपासून तुम्ही जे काही माझ्या पाठून खेळ खेळत आहात ते फार चुकीचं आहे. And I will file a case against this. आणि तुम्ही माझं करिअर ॲज अ यंगस्टर, माझा बुद्धिझमचा नॉलेज तुमच्यापेक्षा शंभर पटीने चांगला आहे. I challenge you for that. आणि मी कोणाच्याही नादाला लागत नाही. I have nothing to do with it. पण तुम्ही माझं आज नाव घेतलेलं आहे, मला डिफेम करण्याचा प्रयत्न केलेला आहे, म्हणून मी तुमच्यावर केस नक्की करणार. आणि येणाऱ्या काळामध्ये मला माहीत होतं की तुमच्यासारखी लोक पॉलिटिक्स करून आमच्यासारख्या यंगस्टर्सना दाबण्याचा प्रयत्न करता. किती पॉलिटिक्स कराल? समाज संपला इथे, संपून टाकला तुम्ही. समाजासाठी काही केलेलं नाहीये तुम्ही लोकांनी. म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचेलच. माझी जाहीर माफी मागा किंवा I will file a case against you. Namo बुद्धाय, जय भीम.